बस. नमस्कार, मी Vanish Bhosale, Vande Bharat twenty four media या चॅनलमध्ये आपलं स्वागत स्वागत करतो. बघा, अनेक दिवसापासून माझ्यासारखे अनेक सरपंच आणि लोकप्रतिनिधी या देशाचं संविधान, या देशाची कायदा सुव्यवस्था आणि या देशामध्ये लोक लोकतांत्रिक कार्यप्रणाली राहिली पाहिजे म्हणून प्रयत्न करतात आणि अनेक लोकांचे जीव गेले आहे यामध्ये. असाच प्रकार माझ्यासोबत आज घडला, पण त्याचे कारण काय आहे ते तुम्हाला सांगतो. मी मागील जवळपास चार टर्मपासून राळेगाव तालुक्यातील पळसकुंड ग्रामपंचायत जिल्हा यवतमाळ, पळसकुंड ग्रामपंचायत तालुका राळेगाव जिल्हा यवतमाळ या ग्रामपंचायतचा चार वेळा निवडून आलो आणि सरपंच आहे आणि जनतेने भरभरून मला मत दिले, माझ्यावर प्रेम केलं, कारण आपण विकासाचं विजन ठेवून लोकांसोबत गेलो आणि लोकांचे कामं केले. परंतु आज परिस्थिती अशी आहे की आमच्या गावामध्ये एक इनलिगल कंपनी सुरू झाली, ज्या कंपनीचं नाव आहे श्रीराम स्टोन क्रेशर आणि त्याचे मालक आहे मनोज शर्मा आणि मुन्ना नाथानी. टोकन नाव आहे त्यांचं, मला ओरिजिनल नाव माहीत नाही, पण मुन्ना नाथानी म्हणून असं नाव आहे आणि त्याचा पोरगा आहे अझर नाथानी असं काहीतरी आहे. मी केलेल्या तक्रारीनुसार, कारण त्यांचं अवैध उत्खनन, कारण एखाद्या व्यक्तीकडे जर टेक्निकल कोणतंही एन्व्हायरमेंटचं क्लिअरन्स नसेल, एन्व्हायरमेंट म्हणजे का आपल्या गरीब लोकांना, आदिवासी लोकांना समजत नाही. एन्व्हायरमेंटचा विषय असा असते की जलवायू परिवर्तन जे होत आहे या जगामध्ये, कधी आता आता जेव्हा पावसाळा हिवाळा असायला पाहिजे तर आता पावसाळा आहे, जेव्हा पावसाळा असायला पाहिजे तेव्हा थंडी असते आणि जेव्हा थंडी असते उन्हाळा असते तेव्हा पाऊस पडते. म्हणजे हे एन्व्हायरमेंटचे बदल आहे, हवामान विभागाचे बदल कशामुळे घडते की जे चुकीच्या पद्धतीने नियमाबाह्य आपल्या नैसर्गिक संपत्तीला हानी पोहोचवण्याचं काम करते, त्यामुळे त्या एन्व्हायरमेंटचे बदल होत असते. आणि त्या संदर्भात मी माननीय जिल्हाधिकारी या जिल्ह्याचे विकास मीना, मला असं वाटते की त्या माणसाला काय म्हणावं, वारंवार फोन करून सुद्धा त्या माणसाने एकही फोन माझा उचलला नाही आज. म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट नाही. एक सरपंच जो व्यक्ती दोन हजार ते अडीच हजार लोकांचं नेतृत्व करते, त्या कलेक्टरपाशी वेळ नाही आहे एक मिनिट बोलण्यासाठी, असे जिल्हा अधिकारी या प्रशासनाने आणून बसवले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, माननीय एस डी ओ आणि तहसीलदार यांच्यासोबत बोलल्याच्या नंतर अठरा अठ्ठावीस तारखेला मी जी तक्रार केली होती मागच्या अठ्ठावीसला अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय तहसीलदार यांच्या निर्देशाने चौकशी समिती आली आणि त्या समितीने चौकशी केली आणि त्या समितीमध्ये श्रीराम स्टोन क्रेशर पळसकुंड त्याचे मालक मनोज शर्मा आणि नाथानी यांचं अवैध कारभार दिसून आला आणि संबंधित मंडळ अधिकारी यांनी ते अवैध आहे असा अहवाल सुद्धा दिला. त्याच्यानंतर संबंधित तहसीलदार यांनी घटनास्थळावरचे जेवढे काही मुद्देमाल आहे जेवढे काही मुद्देमाल आहे ते पुढील आदेशापर्यंत त्यात कुठलाही बदल आणि हालचाल करू नये असा आदेश केला. परंतु आज रोजी त्या क्रेशरवरून शासनाच्या आदेशाला गळफास लावून मला हे समजत नाही की जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी महसूल, त्याच्यानंतर तहसीलदार राळेगाव हे का झोपा काढतात का? अवैध गाड्या चालत असताना आम्हाला दिसते, आम्ही घटनास्थळावर जातो आणि यांना दिसत नाही. म्हणजे हे खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने जनतेची फसवणूक आहे. एखाद्या सामान्य माणसाला जर मुरुम पाहिजे असेल, रेती पाहिजे असेल तर यांचा दीड लाख दंड आहे. आणि या नालायक जे ठेकेदार आहे मोठे मोठे, जे कंपनी मालक आहे यांना सूट आहे. सहा फूट सहा मीटर खोदणीचा एन्व्हायरमेंटचा एन्व्हायरमेंटची इशीची सूचना असताना यांनी जवळपास शंभर शंभर फूट खोदकाम केलं, त्याचा पंचनामा सुद्धा अजून महसूल विभागाने केला नाही. आणि त्याच्यानंतर मी एक गरीब आदिवासी कुटुंबातला सरपंच असल्यामुळे माझ्यावर आज जीवघेणा हल्ला झाला. मी संबंधित तहसीलदार, एस डी एम आणि कलेक्टर यांना वारंवार फोन केला, तरी पण अजूनही त्या संबंधित व्यक्तीवर एफ आय आर झाला नाही आहे. मला मी आदिवासी आहे म्हणून मला माझी जात काढण्यात आली. साल्या तू छोट्याशा गावचा एक पारधी समाजाचा आदिवासी आम्हाला शिकून राहिला, या भाषेत मला शिवीगाळ करण्यात आली आणि माझी गाडी अडवून मला जीवे मारण्याची धमकी देण्यात देण्यात आली, तरी पण प्रशासनाकडून कुठली कारवाई होत नाही. हे पूर्ण आदिवासी समाजावर अन्याय आहे. या गोष्टीचा शासनाने आणि माझ्या आदिवासी बांधवांनी विचार केला पाहिजे. आणि उद्याचा दिवस आपल्यासाठी घं धोक्याची घंटा आहे, कारण हे लोक आपलं असं शोषण करेल. म्हणून माझ्या तमाम आदिवासी बांधवांना विनंती करतो की उद्या या कलेक्टरला आपण दाखवलं पाहिजे की माझा एक आदिवासी बांधव वारंवार तक्रार करून सुद्धा आपण कोणत्या उद्देशाने कारवाई केली नाही आणि किती पैसे त्या कलेक्टरने घेतले आहे, कोणा कोणाचे कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाच्या नेत्याचे संबंध आहे, हे सुद्धा आपण खुलासा केला पाहिजे. म्हणून माझ्या पूर्ण आदिवासी बांधवांना विनंती करतो की तुमच्या आदिवासी भावावर अन्याय होऊन राहिला आहे. एक आदिवासी सरपंच म्हणून, एक पारधी समाजाचा म्हणून माझ्यावर अन्याय होऊन राहिला आहे. माझा समाज जागा झाला पाहिजे आणि याला आपण उद्या उत्तर दिलं पाहिजे, हेच विनंती करतो. आणि तुमच्या सेवेत तत्पर राहणारं आपलं चॅनल या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो की उद्या आपण मला सहकार्य करावं, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान.